नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठं अपडेट. ऑगस्ट, सप्टेंबर, नोव्हेंबर काय असणार टोमॅटोचे बाजारभाव, दिवाळीपर्यंत टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. एक ऑगस्टपासून टोमॅटो होणार साठ रुपये किलो, काय आहे सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर पंचवीस ते चाळीस रुपये टोमॅटो पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल या सर्व ठिकाणी जात आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो एक ऑगस्टपासून पाचशे ते सहाशे रुपये प्रति दहा किलो कॅरेटनुसार जर बघितलं तर हजार रुपये कॅरेट जाणार आहे आणि प्रति क्विंटल पाच हजार ते सहा हजार रुपये जाणार आहे. महाराष्ट्रात बऱ्याच दिवसापासून शेतकरी चिंतित होता, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार, टोमॅटो बाजारभाव कधी वाढणार. परंतु काल परवा जर आपण बघितलं तर अमरावती असेल, नागपूर असेल या ठिकाणी पन्नास रुपये किलोप्रमाणे टोमॅटो खरेदी होत आहे. मार्केटमध्ये पन्नास रुपयाच्या घरात टोमॅटो बाजारभाव जायला लागले आहे. येत्या काही दिवसामध्ये पनवेल असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल या सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभाव वाढणार आहे. काय आहे सविस्तर कारणे वाढण्याची याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत आणि गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव कोणत्या क्षेत्रामध्ये वाढले याची सुद्धा चर्चा करणार आहोत. पहिला आपण बघणार आहोत बघा टोमॅटो बाजारभाव का वाढणार आहे. कारण का बघितलं आपण यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांची रोपे खराब झालेली होती. दुसरं महत्त्वाचं कारण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या बाहेर जे असेल, गुजरात असेल, दिल्ली असेल या ठिकाणाहून टोमॅटोला चांगली मागणी येत आहे. हे दुसरं एक महत्त्वाचं कारण सांगता येईल. आणि तिसरं म्हणजे महाराष्ट्रातसुद्धा यावर्षी टोमॅटोची जी लागवड आहे ही मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. परिणामी टोमॅटोला चांगला बाजारभाव आता शेतकऱ्यांना मिळाला आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या जर बघितलं आपण तर वीस रुपये ते पन्नास रुपये चांगल्या क्वालिटीच्या टोमॅटोला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत टोमॅटोला बाजारभाव कसा असणार आहे याविषयी चर्चा करूया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल टोमॅटो मार्केटविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये पन्नास साठ रुपयाच्या दरात शंभर टक्के टोमॅटो बाजारभाव वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं अमरावती, नागपूर, यवतमाळ या सर्व ठिकाणी तीस, चाळीस, पन्नास रुपये बाजारभाव आहे. आता बाजारभाव वाढण्याची कारणे आपण दोन ते तीन महत्त्वाची कारणे बघितली.
शक्यता आहे. कारण मार्केटमध्ये जर बघितलं आपण टोमॅटोचा तुटवडा जाणवायची सुरुवात झाली आहे.
त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा जर बघितलं तर महाराष्ट्रातील बाहेर जे काही महत्त्वाचे राज्य आहे, गुजरात असेल, दिल्ली असेल, त्याचबरोबर तमिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल या सर्व ठिकाणी सुद्धा टोमॅटोला चांगले मागणी आहे.
आता येत्या चार ते पाच दिवसामध्ये टोमॅटो भयंकर उसळी मारून सत्तर ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत जाण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया.
या मागणीमुळे महाराष्ट्रातील टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील टोमॅटोची कारणं कोणती आहे बाजारभाव वाढण्याची. कारण जे आहे एक कारण आहे आवक घटली आहे. दुसरं कारण म्हणजे काय, लागवड कमी झाली आहे. तिसरं म्हणजे परराज्यातून चांगल्या प्रमाणात मागणी आहे. आणि चौथं म्हणजे जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सुद्धा टोमॅटो मार्केटवरती याचा परिणाम झाला आहे. जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळे रोगराई वाढली आहे आणि टोमॅटोला जास्त प्रमाणात फवारणी लागत आहे. परिणामी टोमॅटोचं उत्पादन हे घटल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये टोमॅटोला बाजारभाव जर बघितला तर महत्त्वाच्या शहरांमध्ये बघा पंचेचाळीस, पस्तीस, चाळीस रुपयाच्या घरात सध्या बाजारभाव आहे. यामध्ये सोलापूर असेल का, याचबरोबर रत्नागिरी असेल, रायगड असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर नागपूरमध्ये काल पंचेचाळीस पन्नास रुपयाच्या घरात बाजारभाव गेला आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.